ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
अफेअर्सचं प्रमाण पाहता ते दिवसेंदिवस अधिकच वाढत चाललेलं आहे. एका रिपोर्टनुसार अफेअर्सचं सुद्धा कोणत्या फील्डमध्ये जास्त प्रमाण आहे याचा अभ्यास केलेला आहे. अनेक फील्ड आहेत, त्याचा नंबर तुम्ही पाहू शकता की वेगवेगळे अफेअर्स कोणती फील्ड कोणत्या नंबरवर आहे. तुम्ही कोणत्या फील्डमध्ये आहात आणि तुमचं या अफेअर्स बद्दल काय म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. एका केलेल्या रिपोर्टनुसार ट्रेड फील्डमध्ये सर्वाधिक अफेअर्स आपल्याला पाहायला मिळतात. अफेअर्सच्या बाबतीत मेडिकल फील्ड दुसऱ्या नंबरवर आहे. I T फील्डचा अफेअर्सच्या बाबतीत तिसरा नंबर लागतो, तर एंटरप्रिन्युअरशिप यामध्ये तिसरा क्रमांक लागतो. यानंतर एज्युकेशन, फायनान्स ही क्षेत्रे देखील अफेअर्सच्या बाबतीत पुढे आहेत. तर तुम्ही कोणत्या फील्डमध्ये आहात आणि तुम्हाला याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका.